नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण पाहू शकतो की ही जी सोयाबीनची व्हेरायटी आहे, आता शेतकरी मित्रांनो आपण ही केसाळ व्हेरायटी म्हणत असतो, पण ह्या सोयाबीनच्या व्हेरायटीमध्ये आपण पाहू शकतो की ह्या सोयाबीनचा कसा जो सोयाबीन जो आहे हे दाना जो आपण जो म्हणतो हा एक नंबरचा भरून आहे आणि पिवळसर आहे. शेतकरी मित्रांनो, हे सर्व शेत जे आहे हे एकदम पुराने पूर फिरलेले शेत आहे आणि याच्यामध्ये जे आपण पाहू शकतो की हा पूर्ण जे क्षेत्र प्लॉट जे आहे साधारणतः दोन एकरच्या आसपास आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ही जी बॅग व्हेरायटी सांगितली होती सोयाबीनची, ही आपण करिश्मा कंपनीची विगोर ही कंपनी जी आहे, विगोर ह्या कंपनीची आपली करिश्मा नऊशे नव्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव जी व्हेरायटी आली होती ही व्हेरायटी दिली आहे आणि आपण त्यांच्याकडून हा स्वतः अनुभव जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मंगेश दत्तराव तवर.
मंगेश दत्तराव तवर, राहणार तालुका जिल्हा तर आपण या व्हेरायटीबद्दल आपण ही तुम्हाला जुलम पेरायला एक बॅग दिली होती, दोन बॅगा दिल्या होत्या, तर या बॅगमध्ये तुम्हाला काय वाटते, अपेक्षित उतार काय आहे?
हां, राहणार कंजारा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. बॅग कमीत कमी दहाचा नऊचा तरी बॅग उतार येईल.
दहा नऊ क्विंटलपर्यंत समजा नऊ ते दहा क्विंटल तुम्हाला ॲव्हरेज येईल अशी अपेक्षा आहे.
हां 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 हो.
तर आपल्या शेतकरी मित्रांनी व्हेरायटी पेरायला पाहिजे की नाही पाहिजे?
नाही, पेरा पाहिजे, ती चांगली आहे.
चांगली आहे ना? तरी एकदा मोठ्या आवाजात तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो पाच एकोणीस तेहतीस.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. अशीच नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत जाऊत आणि व्हेरायटी तुम्ही पुढल्या वर्षी लक्षात ठेवा, करिश्मा कंपनीची आहे ही ही आपल्याला व्हेरायटी पेरायला काही हरकत नाही. जी करिश्मा म्हणजे करिश्मा व्हेरायटी वेगळी आहे, विगोर बायोटेकची ही नवीन व्हेरायटी आली आणि ही केसाळ व्हेरायटी आहे आणि आपण ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहोत. ही थोडीशी केसाळवानाची आहे आणि रोगप्रतिकारक्षम आहे आणि काढणीला पण आणि जमीनला पण पहा तुम्ही कशी आहे, एक न एकदम योग्य व्हेरायटी आहे आणि ही आपली अशीच व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊत. तुम्ही माझा पण नंबर स हे करा, सेव्ह करा, पंच्याण्णव सत्तर डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्रांनो.